अण्णासाहेब पाटील आर्थिक मागासवर्गीय महामंडळ योजनेतून महिलांनी महिलांना पहिला घेऊन गृह उद्योग निर्माण करावा, गीतांजली ढोपे पाटील. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागासवर्गीय महामंडळ योजनेतून महिलांनी महिलांना पहिला घेऊन उद्योग निर्माण करावा, महिलांनी स्वतःच्या पायावर उभे राहून स्वावलंबी बनावे असे प्रतिपादन माजी नगरसेविका गीतांजली ढोपे पाटील यांनी बोलताना व्यक्त केले. सांगलीतील जिल्हाधिकारी कार्यालय प्रशासकीय इमारत इथं अण्णासाहेब पाटील आर्थिक मागासवर्गीय विकास महामंडळातर्फे स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांची एक्क्याण्णववी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुण्या म्हणून गीतांजली ढोपे पाटील बोलत होत्या. अध्यक्षस्थानी गुरुप्रसाद गृह उद्योग अध्यक्ष शोभा पाटील होत्या. यावेळी गीतांजली ढोपे पाटील यांच्या हस्ते अण्णासाहेब पाटील यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी मराठा महिला उद्योजिका निर्मिती व मार्गदर्शक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जिल्हा समन्वयक अनुजा पाटील यांनी केले, तर प्रस्तावना निशा पाटील समन्वयक यांनी केले. तसेच कार्यक्रमास उपस्थित होते. यावेळी प्रवीण बनकर, मोरेश्वर दुधाळ, नीता सुतार, सोनाली पाटील, तृप्ती राजमाने, शिल्पा सराफदार, संध्या नाईक, सुवर्णा जगताप, शैला स्वामी, शुभांगी सावंत, प्रफुल्ल पाटील, बाहुबली छत्रे, ऋषिकेश पाटील आदी उपस्थित होते.
अण्णासाहेब पाटील यांची एक्क्याण्णवावी जयंतीनिमित्त कार्यक्रम हा घेण्यात आलेला आहे आणि या कार्यक्रमामध्ये सर्व महिलांना बोलवण्यात आलेलं आहे. महिलांचे उद्योग उभारण्यासाठी, त्यांना प्रशिक्षण देण्यासाठी, त्याचबरोबर ज्या उद्योजिका आहेत त्यां त्यांनाही बोलवण्यात आलेलं आहे, जेणेकरून यांच्या सगळ्यांच्या काही जे आलेले त्यांचे अनुभव आहेत ते ऐकून आपल्या ज्या नवीन महिला उद्योग करण्यासाठी इच्छुक आहेत त्या महिलांना उत्तेजन मिळावं यासाठी हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. आणि या कार्यक्रमाला सर्व महिलांनी खूप उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे. त्याबद्दल सर्व महिलांच्या खूप खूप शुभेच्छा मी देते त्यांना आणि अण्णासाहेब पाटील यांना पुन्हा एकदा अभिवादन करून धन्यवाद मानते की त्यांच्या या बलिदानामुळं आम्ही सर्व या समाजातील महिला एकत्र येऊन काम करू शकतोय. त्याचबरोबर अशा काही गोष्टी ज्या आपल्याला सरकारने दिलेल्या आहेत अण्णासाहेब पाटील मागासवर्गीय महामंडळाला, त्या मंडळाच्या थ्रू ज्या महिला या समाजातील काम करतात यांना उभारी मिळण्यासाठी हे काम केलं जात आहे. त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप धन्यवाद मानते. त्यांना पुन्हा एकदा विनम्र अभिवादन करून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इथं आत्ताच्या या युगामध्ये कुणी करू शकत नाही की त्यावेळी त्यांना त्यांनी एक ठाम मत त्यांचं असं होतं की आपण जे बोललोय ते करून दाखवायचं. बोले तैसे चाले, चालावे, त्याचे पावले वंदावे. म्हणजे ज्यांनी जे बोललं त्यावेळेस जे आरक्षणाचा विषय चालू होता, मराठ्यांना आरक्षण जे हवं होतं त्यावेळेस त्यांनी जो विडा उचलला की त्यावेळेसचं जे सरकार होतं त्या सरकारने त्यावेळेस त्यांच्या ज्या मागण्या होत्या की आर्थिक निकषावरती जे आरक्षण मिळायला पाहिजे होतं ते आरक्षण मिळालं नाही. तर त्यावेळेस त्यांनी आरक्षण जर नाही मिळालं तर मी माझा उद्याचा सूर्य बघणार नाही असं त्यांनी बावीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशीला स्वतः बोललेले होते. आणि त्यांचं जे बोललेलं वाक्य होतं ते त्यांना पूर्ण करायचं होतं. तर त्यांनी आरक्षण न मिळाल्यामुळे त्यांनी बावीस तेवीस मार्चच्या पहाटे स्वतःला स्वतःच्या घरामध्ये एक गोळी घालून आपलं आत्मदहन केलं समाजासाठी. तर बघा तुम्ही आज आपलं कुटुंब आपल्यासाठी काही करू शकत नाही, पण अण्णासाहेबांनी आपलं जीवन पूर्ण समर्पित केलं आहे ह्या आपल्या समाजासाठी. तर अशा या महामानवाला प्रथम सर्वप्रथम मी मनापासून अभिवादन करते की त्यांच्यासारखं कोणीच नाही होऊ शकत सध्याच्या पिढीमध्ये. तर अशा अण्णासाहेबांच्या जयंतीनिमित्त पूर्ण पूर्ण छत्तीस जिल्हे जे आहे पूर्ण महाराष्ट्रभर त्यांची जयंती वेगवेगळ्या कार्यक्रमाथ्रू होत आहे. तर आजच्या कार्यक्रमासाठी जे आपले गेस्ट जे लाभलेले आहेत, आपले गीतांजली पाटील मॅडम आपल्या महिला मोर्चा अध्यक्ष आहेत, तसंच यशस्वी उद्योजक आहेत त्या शोभा पाटील मॅडम आहेत आणि यंग प्रोफेशनल ते जे आमचे प्रवीण बनकर सर आहेत, जे सगळ्याच कामात सर्वांना सतत मदत करत असतात. शिवाय आमचे कौशल्य अधिकारी, वरिष्ठ कौशल्य अधिकारी बुधार सर आहेत, तर हे लाभलेले आहेत, यांचं मी या कार्यक्रमामध्ये खूप मनापासून स्वागत करते. आणि आमच्या ज्या महिला उद्योजिका आहेत तर त्याच्यामध्ये आपले जेंट्स बंधू पण उपस्थित आहेत, विजय शिंदे सर आणि सुतार मॅडम आहेत, सोनाली पाटील मॅडम आहेत, संध्या मॅडम आहेत, जगताप मॅडम आहेत, स्वामी मॅडम आहेत, सराफदार मॅडम आहेत आणि उपस्थित नवीन महिला वर्ग आहे, या सर्वांचे मी खूप खूप स्वागत करते. बोलण्यासारखं भरपूर आहे पण जास्त मी वेळ घेत नाही, गेस्टना वेळ द्यायचा आणि आपला कार्यक्रम थोडक्यात आवरायचा आहे आपल्याला. तर एवढंच सांगते की अण्णासाहेब पाटील महामंडळाची जी योजना आहे त्याच्यामध्ये आपल्या सांगली जिल्ह्यातून जवळजवळ साडेसहा हजार लाभार्थी उभे झालेले आहेत. त्याच्यामध्ये आपला महिला वर्ग जो आहे तो एक हजार प्लस झालेला आहे. तर माझी इच्छा आहे की किमान निम्म्यापर्यंत नाही तर जाण्याचा तरी प्रयत्न आपण करू. उपस्थित महिलांना मला एवढंच सांगायचं आहे की थोड्या वेळापूर्वी आपली चर्चाही झाली की महिलांनी कसं पुढे यायला पाहिजे, तुमच्यासाठी आहे. एवन कोण एक रुपया आपल्याला देत नाही. बघा तुम्ही कोरोनासारख्या काळात आपल्याला अनुभव आला की आपल्या नोकऱ्या गेल्या, आपले जॉब गेले, आपले व्यवसाय बंद पडले, अशा काळात आपल्याला कोणीही मदत केली नाही. तर आपल्याला एक मदतीचा हात म्हणून अण्णासाहेब पाटील महामंडळाचा जो व्याज परतावा सुरू आहे तो आपल्याला मिळतोय. आणि आता ज्या भगिनी वर्ग तुम्ही घेताय, तुम्ही तुमच्या एक भाषणातून दोन दोन वाक्य तुम्ही सांगायचंच आहे, एक एक मिनिटासाठी बोलायचंच आहे. तर जास्तीत जास्त तुम्ही तर घेतायच, पण तुम्ही घेतलेला लाभ कशा पद्धतीने घेतला, कसा फायदा झाला हे तुमच्या थ्रू खाली आपल्या लाभार्थ्यांना जास्तीत जास्त सांगावा, महिलांना याचा लाभ घेण्यासाठी जास्तीत जास्त प्रोत्साहित करावे एवढं मी.